नमस्कार, मी Vijaya Waman. एक असा आमदार ज्याच्या नावानंच हजारोंची गर्दी खेचून येते. एक असा आमदार जो नवनिर्वाचित होता, मैदानात उतरला आणि थेट राज्यमंत्री राहिलेल्याच उमेदवाराचा पराभव केला. एक असा आमदार 25 वर्षांची सत्ता एका व्यक्तीची उलथवून टाकली. एक असा आमदार ज्याच्या नावाचाच जय जयकार मतदारसंघात होत राहतो आणि एक असा आमदार फिर एक बार सुनील अण्णा शेळके याच नावानं जी मावळमध्ये चर्चा सुरू झालेली आहे, या आमदाराची हिस्ट्री नेमकी कशी आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. अजित पवारांनी जनसन्मान यात्रा मावळमधून सुरू केली. ही पहिलीच यात्रा असली तरी या यात्रेला उपस्थित असलेली जर गर्दी पाहिली तर आपलेच डोळे थक्क होऊन जातात. हजारोंच्या संख्येनं उभा राहिलेला हा समुदाय नक्कीच पैशानं जमवलेला नव्हता, कारण प्रत्येकाच्या तोंडातून एकच नाव होतं, आपला आमदार सुनील अण्णा. त्यामुळे नेमकं या मावळमध्ये काय घडलंय, कसं घडतंय आणि आमदार एवढा फॉर्मला येण्याची कारणं कोणती आहेत, मतदारसंघातील गणित कसं आहे हे समजून घेऊयात. महाराष्ट्रातील काही चर्चेच्या विधानसभा मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ विधानसभा मतदारसंघ. मावळ लोकसभा असो वा विधानसभा, हा मतदारसंघ या ना त्या कारणानं नेहमी चर्चेचा विषय ठरत असतो. यंदाच्या विधानसभेतही मावळचा मावळा कोण होणार यावर सर्व पक्षीय खलबत सुरू आहेत. मावळच्या मातीला पुन्हा कपाळी लावण्यासाठी अजित पवार गटाचे नेते आणि विद्यमान आमदार सुनील अण्णा शेळके यांनी शड्डू ठोकलाय. तरी दुसरीकडे माजी मंत्री राहिलेले, राज्यमंत्री राहिलेले भाजपा नेते बाळा भेगडे यांनीही मावळ विधानसभेवर दावा दाखल करून भाजपची गोची करायला सुरुवात केली आहे. मावळमध्ये हवा तशी सुनील अण्णांचीच असली तरी त्यात खोडा घालण्यासाठी भाजपच्या काही शक्ती कामाला लागल्याची चर्चा मतदारसंघात आहे. खुद्द उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं सांभाळणाऱ्या अजितदादांनी मावळ तालुक्याला भरभरून निधी दिलाय. त्यामुळे मतदारसंघात सुनील अण्णांच्या नावानं विकास कामं जोरदार सुरू आहेत. त्यामुळे याच जोरावर सुनील शेळके पुन्हा विधानसभेसाठी हुप्पा हुय्या करताना दिसतात. बाळा भेगडे आणि सुनील शेळके हे मतदारसंघातील पारंपरिक विरोधक, परंतु आता दोन्ही देखील महायुतीच्या नावानं एकमेकांना बांधले गेल्यानं मावळच्या राजकारणामध्ये रंग भरले जात आहेत. हे दोन्ही कट्टर विरोधक एकत्र आल्यानं यातल्या एकाला बंड केल्याशिवाय पर्याय उरला नाहीये. मग अशा वेळेस शरद पवार पुन्हा मावळमध्ये एंट्री करून बाजी पलटवणार का असा प्रश्न तयार होतो. अजित पवारांनी म्हटल्यानुसार सिटिंग आमदार म्हणून पुन्हा शेळकेंनाच उमेदवारी मिळणार असं जर असेल तर भेगडे थोरल्या साहेबांच्या गळाला लागतील का? माढा कागलमध्ये केलेल्या पवारांचा प्रयोग हा पुन्हा मावळच्या वाट्याला येणार का असाही एक राजकीय आखाडा बांधला जात आहे.
सुनील शेळके यांचे विरोधक बाळा भेगडे यांना फडणवीस सरकारच्या काळात शेवटच्या वर्षी राज्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. 2019ला बाळा भेगडेंना आमदारकीच्या हॅट्रिकची संधी चालून आलेली असताना त्यांना मोठं राजकीय आव्हान उभं राहिलं. भाजपकडून सिटिंग आमदार बाळा भेगडे तर राष्ट्रवादीकडून सुनील शेळके यांच्या 2019ला अटीतटीचा सामना झाला आणि शेळकेंनी इतिहास रचत पहिल्यांदाच राष्ट्रवादीचा झेंडा मावळात फडकवला. आता मावळमध्ये शेळके यांचा होल्ड एवढा आहे की मावळची विधानसभा सुनील शेळके एकतर्फी जिंकतात की काय अशी हवा निर्माण झाली आहे. आमदार होता शेळकेंनी वर्चस्वाच्या राजकारणाला सुरुवात केली होती. ग्रामपंचायत असो वा बाजार समिती, प्रत्येक निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचा दबदबा कायम ठेवला. त्यासोबतच मतदारसंघात विकास कामांचा सपाटाही सुरूच ठेवलाय. त्यात गावं दत्तक घेऊन विकासांचं मॉडेल तयार करणं, महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना परीक्षेच्या काळात मोफत वाहन व्यवस्था, पोलीस कार्यालय, PDC बँकेची इमारत, सरकारी दवाखाना, प्रशासकीय इमारत अशा शहरी विकासाला हात घालत शेळकेंनी मतदारसंघातील आपली राजकीय ताकद चांगलीच वाढवली आहे. वर्चस्वाचे राजकारण वाढवत त्याच पटीने वाढवलेला जनसंपर्क, सोशल मीडियावर घातलेला धुमाकूळ यातून आमदार असूनही शेळके उभ्या महाराष्ट्राला माहिती झाले. त्यात अजित पवारांनी वारंवार दिलेली ताकद पाहता राष्ट्रवादीच्या फुटीत ते दादांसोबत आले. अजितदादा उद्धव ठाकरे सरकारमध्ये व आताही पुण्याचे ते पालकमंत्री आहेत. अशा त्यांनी आपल्या निकटवर्ती असलेल्या सुनील अण्णा शेळके यांना ताकद पुरवण्याचं काम केलं. पालकमंत्री म्हणून शेळके यांच्या मावळ तालुक्याला भरभरून निधी दिला. विकास कामांच्या फाईल्स पटापट पुढे सरकवल्या. परिणामी यातून शेळकेंचा मतदारसंघात विकास पुरुष म्हणून गवगवा झाला आणि आता याचाच फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत होण्याचे चिन्ह आहेत. दुसरीकडे अजितदादांसाठी शरद पवार गटातील दिग्गजांना शिंगावर घेणं असो किंवा मग मेरिटच्या बेसवरतीच सुनील शेळके यांच्याशी कुणीही वाद घालत नाही आणि सगळंच काम सुनील अण्णा शेळके यांचं नेहमी उजवं ठरलंय. त्यामुळेच अजित पवारांनी मावळमधून आपला जनसन्मान यात्रेची सुरुवात केली आणि त्यामुळे तेच यंदाही महायुतीचे उमेदवार असतील असं मानलं जातंय. दुसरीकडे राष्ट्रवादीत फुटीर झाल्यानं मतदारसंघातील शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग शेळकेंवर नाराजही आहे. त्यात पवना धरणग्रस्तांचं रखडलेलं पुनर्वसन, रेड झोनची टांगती तलवार आणि इतर अनेक शहरी प्रश्नांना शेळके न्याय देऊ शकले नसल्याची टीका विरोधक त्यांच्यावरती करत असतात. त्यामुळे कमळाकडून घड्याळाकडे गेलेला मावळ विधानसभा मतदारसंघ येत्या निवडणुकीत बाळा भेगडेंच्या रूपाने तुतारीकडे शिफ्ट होणार का हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. लोकसभेच्या लीडमुळे सध्या तरी सुनील शेळके यांची आमदारकी सेफ झोनमध्ये दिसत असली तरीही शरद पवार आयत्या वेळी इथून कोणते राजकीय पत्ते बाहेर काढतात यावरही इथलं बरचसं समीकरण अवलंबून आहे. त्यात काँग्रेसनंही मावळच्या जागेचा हट्ट धरल्यानं महाविकास आघाडीला ही जागा कुणाला सोडायची यावर बरीच काथ्याकूट करावी लागणार आहे. त्यात प्रदेश प्रतिनिधी दिलीप ढमाले, प्रदेश सरचिटणीस निखिल कवीश्वर, तालुका अध्यक्ष यशवंत मोहोळ आणि उद्योजक रामदास काकडे यांनी आमदारकीसाठी दंड थोपटण्याची तयारी दाखवली आहे. पण सध्या तरी मावळातली लढाई शेळके विरुद्ध रवी भेगडे, बाळा भेगडे, बापू भेगडे या तिघांपैकी एकाच भेगडे जे असतील ते सुनील अण्णा शेळके यांच्यासमोर लाईनवर असतील अशी चर्चा आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.